तर हे एकशे दहा रुपयाला बसतं, त्याच्यावर वर्क आहे.
प्लेनमध्ये पण आहेत वाले. हां,
आता हा फ्रिलमध्ये पॅटर्न, अशी गोल एम्ब्रॉयडरी आहे, एकशे पंचावन्न रुपये. बाटिकमध्ये येतात तुम्हाला हे फिडिंगवाले येतात, kaftan pattern, umbrella one ninety six. जे उन्हाळ्यासाठी स्पेशल आम्ही ह्याची मागणी खूप आहे. हे मीनाक्षी नाईटीज कॅट हा डबल एक्सेल मध्ये स्वतःच मॅन्युफॅक्चर.
मीना.
हे सिक्स्टी लेंथ, हा वेगळा स्मोकिंग म्हणतो, एकशे पन्नास एक, हे असे वेगवेगळे पाच की सेल होतोच लवकर.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune तील Raviwarpeth तारा मॉलमध्ये असलेल्या Pearl Fashions या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील नाईट गाऊनच्या व्हरायटीज बघणार आहोत. हे Wholesale शॉप आहे, त्यामुळे तुम्हाला इथे सिंगल पीस मिळणार नाही. जो सेट असेल तसा पूर्ण सेटच तुम्हाला घ्यावा लागेल.
नमस्कार, Pearl Fashion तुमचं स्वागत आहे. आज आपण तुम्हाला नाईट गाऊनची व्हरायटी दाखवणार आहे. आपलं नाईट गाऊनचं Wholesale चं मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे. तारा मॉलमध्ये आपलं शॉप आहे Raviwarpeth. मी तुम्हाला आपली सुरुवातीची व्हरायटी दाखवतो.
हां,
क्रश फॅब्रिकमध्ये भेटतं आपल्याकडे. हे बघा पूर्ण कलर रेंज, ह्याच्यामध्ये भरपूर प्रिंट आणि कलर येतात.
आणि साईजेस काय काय अवेलेबल?
एकशे दहा रुपये साईज फ्री असते गाऊनमध्ये, फिट टू ऑल असतं.
फ्री साईज असते. ओके,
हे एकशे दहा रुपयाला बसतं.
एकशे दहा रुपये.
ह्याच्यामध्ये असा चारचा बंडल येतो.
हां,
असे कंपल्सरी तुम्हाला चार पीस कंपल्सरी घ्यावे लागतील.
अच्छा, बंडलमध्ये.
पूर्ण बंचमध्ये चार येईल.
ओके,
एकशे दहा रुपयाला एक बंडल घेऊन पण तुम्ही व्यवसाय चालू करू शकता. असं कंपल्शन नाही की पाच हजाराचा माल घ्या, दहा हजाराचा घ्या.
पाच. ओके ओके,
त्याच्यानंतर एक हार्मोनी कापड येतं आपल्याकडे मिक्समध्ये. ह्याला फुल लेंथ येते, साईड पॉकेट येतो, लेस येते. एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये अशी रेंज येते याची.
एकशे पंचावन्न रुपये. ओके, हां,
रिटेलमध्ये अडीचशे दोनशे ऐंशी रुपये विक्री होते याची.
विकू शकतो.
ह्याचे पण चारचा सेट येतो असा, चार कलर वेगवेगळे,
हां, हा पण पूर्ण सेटच घ्यावा लागेल.
पूर्ण सेटच घ्या. एक सेट पण घेऊ शकता तुम्ही.
हं,
त्याच्यानंतर मी तुम्हाला काही व्हेरायटी कॉटनचे दाखवतो. अशा टाईपची बाटिक प्रिंट आहे ही,
हं.
एकशे पन्नास एकशे साठ अशा दोन रेंजमध्ये येतात.
एकशे पन्नास, एकशे साठ.
प्युअर कॉटन कपडा येईन, धुतल्यावर भरेल.
ओके,
ह्याच्यामध्ये कलर रेंज पाचचा येतो. कॉटनचा घेतला तर पाच कलर येतात.
पाचचा सेट येतो.
हा बघा, हे असे वेगवेगळे पाच कलर येतील. पूर्ण बंडल घ्यावं लागेल तुम्हाला.
हं.
हे आपलं प्युअर कॉटन. त्याच्यानंतर सगळ्यात जास्ती आपलं जो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये चालतं ते आहे रजवाडी कॉटन.
हां, रजवाडी कॉटन.
हे बघू शकता तुम्ही, हे जे सगळे प्रिंट आणि कलर एवढे युनिक येतात की सेल होतोच लवकर.
याच्यामध्ये पण फ्री साईजच येते का?
फ्री साईज येते, हाताला पायपिंग वगैरे येणार याच्यात.
हां,
ह्याच्यामध्ये हा पॅटर्न आहे, ह्याचे कलर बघू दाखवतो मी. हे बघा, ह्याचे कलर्स आहेत.
हा पाचचा सेट दिसतोय.
पाचचा सेट येतो. ह्याच्यामध्ये कंटिन्यू माझ्याकडे तीनशे चारशे पाचशे पीस रेडी. सेम रजवाडी कापड आहे, त्याच्यावर वर्क आहे. दोनशे वीस दोनशे तेवीस असा Wholesale रेट, साडेतीनशे रुपये हे रिटेल विक्री होते.
हां, वर्क आहे.
कॉटनचा घेतला तर प्रत्येकाचा पाचचा सेट येतो.
आणि ह्याचा ह्याचा पण पाचचाच आहे कॉटन, पाचचा सेट.
ह्याच्यामध्ये हे पाचचा कॉटन कंपल्सरी पाच, हे पाच कलर घ्यावे लागतील ह्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे आहेत प्रत्येक,
डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये, हे पूर्ण बघू शकता तुम्ही. हे बघा ह्याच्यामध्ये हे सगळे प्रिंट आहेत. ह्याच्यामध्ये हा पूर्ण तेच आहेत. असे प्लेन एम्ब्रॉयडरी पाहिजे तर प्लेनमध्ये एम्ब्रॉयडरी येतो.
प्लेनमध्ये पण आहेत.
हो, ह्याच्यामध्ये हा पण भरपूर चालतो. आता कॉटन भरपूर चालणार उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यासाठी कॉटन चालणार,
सिम्पल सोबर दोनशे तेवीस रुपये हे येतं.
पॉकेट पण आहे त्याला.
हो, त्याच्यानंतर ह्याच्यात भरपूर प्रकारच्या अशी गोल एम्ब्रॉयडरी आहे.
हां,
त्याच्यामध्ये अशी लॉंग एम्ब्रॉयडरी येते, हे बघू शकता तुम्ही. ही लॉंग एम्ब्रॉयडरी तीन चार प्रकारच्या वेगवेगळ्या वर्क असतात त्याच्यामध्ये. रजवाडी मी तुम्हाला एक डिझाईन दाखवली, त्याच्यामध्ये माझ्याकडं अशा प्रिंट येतात ना भरपूर, सगळ्यांचे पाच पाच रंग तुम्हाला रजवाडीमध्ये.
हे पण रजवाडीमध्येच आहे.
डार्क चार्ट पाहिजे, लाईट चार्ट पाहिजे. आता लाईट लाईट चार्टमध्ये हा डिझाईन आलेला आहे बघा,
ह्याची काय रेंज आहे?
One ninety six.
One ninety six.
रजवाडी एकच आहे, प्रिंटची कलरची आपण गॅरंटी देतो. कॉटन आहे त्यामुळे पहिल्यांदा मिठाच्या पाण्यात कंपल्सरी वॉश करायचं.
मिठाच्या पाण्यात. ओके,
हे सगळे जे आहेत हे सगळे रजवाडी प्रिंट आहेत. हे सगळे तुम्ही सहजपणे विकू शकता. पूर्ण कापड वगैरे हेवी असतं आणि प्रिंट खूप सोबर असतं त्यामध्ये.
फक्त हे मिठाच्या पाण्यात पहिल्यांदा वॉश करून घ्यायचं.
हेच हे सगळे डिझाईन तुम्ही बघताय, हे सगळे रजवाडीचे डिझाईन आहेत आपले. ह्याच्यामध्ये कंटिन्यू आपल्याकडे स्टॉक रेडीच असतो. कॉटनमध्ये जसे रेग्युलर बघितले तुम्ही व्हेरायटी वर्कवाले, आता हा फ्रिलमध्ये पॅटर्न आहे.
वर्कवाले. हां, फ्रीलमध्ये.
सेम कापड, रजवाडी एकच कापड आपण जास्तीत जास्त विक्री करतो, कारण की त्यात मेन कलर चार्ट जे येतात ना हे कस्टमरकडे राहतच नाही.
हां,
सगळे कलर असे युनिक येतात त्याच्यामध्ये. त्याचा हा फ्रिलवाला पॅटर्न आहे दोनशे साठ रुपये.
याची काय रेंज आहे? दोनशे साठ रुपये.
त्याच्यानंतर हा बघा कफ्तान पॅटर्न, हे असं तुम्ही जसं साईज आहे तसं तुम्ही नॉट करून बघू शकता.
Not tie करू शकता.
हे दोनशे छत्तीस रुपये.
दोनशे छत्तीस.
सिंगल सिंगल एक एक डिझाईन दाखवतोय, ह्याच्यामध्ये प्रिंट भरपूर असतात आपल्याकडे रेडी.
प्रिंट भरपूर आहे. हां,
हा वेगळा स्मोकिंग म्हणतात त्याला मध्ये. ह्या बघा, ह्याला नॉट येते आणि पूर्ण असं बघू शकता तुम्ही जे स्मोकिंगचं पूर्ण वर्क केलेलं आहे. आणि एक आता नवीन पॅटर्न जो मार्केटमध्ये चाललाय तो असा अम्ब्रेला,
अम्ब्रेला.
वन पीस सारखा पॅटर्न आहे तो अम्ब्रेलामध्ये.
हां, याची काय रेंज आहे?
हा दोनशे साठ रुपये
दोनशे साठ रुपये. हा पण पाच सहाचा सेट असेल.
पाचचा. कॉटन कुठलाही घ्या, जे कलर तुम्हाला दाखवतो मी.
पाचचा पाचचा सेट.
हे बघा, आणि एक जम्बो साईज येतो आपला कॉटनमध्येच, फोर फाय सिक्स एक्सेल पाहिजे असेल तर हा जम्बो साईज.
हां, एक नॉर्मल साईज आणि एक जम्बो साईज येतो.
एक फ्री साईज येतो जो आपला रेग्युलर, आणि हा जो येतो तो जम्बो साईज.
रेग्युलर जम्बो साईज येतो.
ज्यांना जम्बो साईज पाहिजे तो पण आहे. ह्याच्यामध्ये एक व्हेरायटी येते. हा पॅटर्न बघा, ज्यांना फुल बाहीचे पाहिजे हे फुल बाहीचे पॅटर्न, लॉंग स्लीव्ज.
फुल बाहीचे. ह्याची काय रेंज आहे?
ह्याची रेंज दोनशे तेवीस, दोनशे एकोणतीस, दोनशे छत्तीस. यांची थोडी हाईट जास्ती असते त्यांच्यासाठी हे सिक्स्टी लेंथचे गाऊन.
जास्ती हाईट असणार आहे.
आणि आता समर स्पेशल तुम्हाला दाखवतो, जे उन्हाळ्यासाठी स्पेशल आम्ही बनवलेलं आहे.
हां,
ह्याच्यामध्ये मागणी खूप आहे. जे पॅटर्न आहे सिवलेस,
स्लीवलेस. हो,
सिवलेस पॅटर्नला खूप मागणी आहे आता उन्हाळ्यामध्ये. चार पाच महिन्यामध्ये खूप ह्याची विक्री होते. हा सिवलेस दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपयाला. हा पण पाचचा सेट असणार.
हा सिवलेस पॅटर्न. हा कॉटन कुठलाही घ्या, कंपल्सरी पाचचा सेट येणार.
पाचचा सेट.
कॉटनमध्येच आपण जास्तीत जास्त व्हेरायटी आता बनवली आहे उन्हाळ्यासाठी.
हां, उन्हाळ्यासाठी. हां, डबल स्लीव्स.
हा डबल स्लीव्स, भाईवर भाई येते. सगळे रजवाडी प्रोसिन तेच कापड आहेत.
व्हरायटीज.
हेवीतले हेवी कॉटनच आपण यूज करतो सगळे.
याला साईडला पॉकेट पण आहे का?
साईड पॉकेट येणार याला. जे हेवी पॅटर्न आहे ज्यांना साईड अल्फाईन, हे पण आपलं ब्रँड बघू शकता तुम्ही. आपण असं नाही की फसवणूक कुठली, आपण मीनाक्षी नाईटीज हे स्वतः आपलं ब्रँड आहे.
ब्रँड आहे.
जास्तीत जास्त आपण आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करतो. आता हे टू एटी फाईव्ह आपली सुरुवात आहे.
टू एटी फाईव्हची सुरुवात आहे.
मार्केटमध्ये अडीचशे दोनशे साठ काही सगळा रेट भेटतो, पण आपण टू एटी फाईव्ह विकतो कापडाची पूर्ण गॅरंटी देऊन. दोन वर्षाची कमीत कमी गॅरंटी अल्फाईनला. आरामात कस्टमर साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत हे रिटेलला विकतंय.
विकू शकतो.
ह्याच्यामध्ये पण प्रिंट एवढे आहेत ना माझ्याकडं. ह्याच्या तीनचा बंडल येतो.
तीनचा बंडल येतो. अच्छा.
ह्याच्यामध्ये तीन, जसं कॉटन पाच, जसं ह्याचं असे तीनचे बंडल.
हां, तीनचे बंडल.
हे सगळे डिझाईन तुमच्या पुढे टाकतोय मी. हे सगळे two eighty five. Two eighty फायमध्ये कमीत कमी तीस ते चाळीस डिझाईन माझ्याकडे रेडी आहेत. ह्याच्यामध्ये लेसवाला पॅटर्न येतो एक. ह्याचा कपडा थोडा अजून हेवी, ह्याला अशी जी पी ओ लेस येते पुढं.
हां,
ह्याचा तीनशे सोळा रुपये, पाचशे रुपये विक्री होतो ह्याचा.
तीनशे सोळा रुपये.
ह्याच्यामध्ये पण सतरा अठरा प्रिंट रेडी आहेत माझ्याकडे. हे सगळे बघा, हा जी पी ओ वाला सेम रेट तीनशे सोळा रुपये. त्याच्यामध्ये मग एम्ब्रॉयडरीवाला येतो. हे मी सॅम्पल दाखवतोय, तुम्ही जेव्हा शॉपवर येणार तेव्हा व्हेरायटी प्रत्येक डिझाईनमध्ये कमीत कमी वीस तीस वीस तीस प्रिंट तुम्हाला भेटतील.
हां, सॅम्पल. हां,
हा अल्फाईनमध्ये वर्कवाला,
वर्कवाला.
आणि अल्फाईनला सगळ्यांना साईड पॉकेट येणार आणि पूर्ण ओव्हरलॉक येणार.
हां,
हा तीनशे सोळा रुपये. ते कॅटलॉग पॅटर्न.
कॅटलॉग.
हे कॅटलॉग बघू शकता तुम्ही.
हं.
हे मीनाक्षी नाईटीज कॅटलॉग सुद्धा आपण आपलेच बनवतो.
मीनाक्षी. हो हो.
तीन पीसचा येणार. कॅटलॉगची साईज जी येते ती येते ए लाईनमध्ये.
हां.
ज्यांना स्लिम फिट पाहिजे असतात हे स्लिम फिट गाऊन असतात.
हं.
पूर्ण फोटो वगैरे येणार, ओव्हरलॉक येणार. हे बघा, हे ए लाईनमध्ये.
ए लाईन.
ह्याची रेंज चालू होते तीनशे अठ्ठ्याहत्तर, three seventy eight three seventy eight पासून ते चारशे दहा रुपयापर्यंत ह्याच्यामध्ये पॅटर्न आहेत.
Three seventy eight. पॅटर्न चालू आहे.
हा डबल एक्सेलमध्ये ए लाईन बनवलाय.
डबल एक्सेल ए लाईन.
ज्यांना चुन्या नको असतात पुढे त्यांच्यासाठी स्पेशल बनवलेला मोठी साईजमध्ये ए लाईन.
हां, त्यांच्यासाठी.
हा टाय डाय प्रिंट आहे,
साईडला बेल्ट पण दिसतो त्याला.
साईडला बेल्ट आहे फिटिंगसाठी. तीनशे सव्वीस रुपये, साडेपाचशे रुपये रिटेल विक्री. आता हा ए लाईन मधला स्लिम फिटमध्ये नॉटवाला पॅटर्न. जसं हा मोठी साईजमध्ये आहे ना, तशात हा छोटी साईज
स्लिम फिटमध्ये चालेल. हां, छोटी साईज.
अल्फाईनमध्ये तीन पीस. हा एक वर्कवाला आहे बघा, अल्फाईन फॅन्सीमध्ये तीन पीसचा सेट.
सेट सेम रेंज का?
ह्याचे सगळे रेट तीनशे तीस, तीनशे सत्तेचाळीस असे रेट आहे.
अच्छा, तीनशे तीसपासून चालू होतं.
हे एक डबल स्लीव्हचा नवीन पॅटर्न आलाय, मी तुम्हाला तो दाखवतो. अल्फाईनमध्ये आपलाच मॅन्युफॅक्चरिंगमध्ये बनवलाय. आता ह्याची मागणी खूप आहे सगळे. आता हा नाही, ह्याला पुठ्ठा पॅकिंग केलाय आपण नवीन. हे बघा, बघू शकता खालनं घेर बघा, पूर्ण अमरेला घेर आहे.
घेर मोठा याचा.
ह्याला बेल्ट येणार आहे, अमरेला घेर येणार आहे.
हां, स्लीव्ज, डबल स्लीव्ज येणार.
आणि अशा स्लीव्ज बघू शकता तुम्ही फॅन्सीमध्ये कशा डबल स्लीव्ज आहेत. आता हे भरपूर मागणी होते स्लीव्जची. ह्याची रेट आहे तीनशे तीस रुपये.
तीनशे तीस रुपये.
तीन पीसचा बंडल आहे, ब्लॅक, ब्लू आणि मरून असे तीन कलर आहेत. एक व्हरायटी कॉटनमध्ये राहिलेली जी तुम्हाला दाखवतो मी. हे फिडिंगवाले येतात, ह्याला चेन येते.
फिडिंगवाले.
ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर आणि एक दोनशे पाच, दोनशे दहा.
अच्छा.
ह्याच्यामध्ये कॉटन आहे. फिडिंग, ज्यांना फिडिंगचे असतात फीड, हे बघा, हे असे पाच कॉटनचे पाच रंग, पाच कलर येतात पूर्ण बंडल.
पाच.
आणि एक जी व्हेरायटी आपल्याकडे जी बाराही महिने चालते ती बाटिक.
Batik print.
बाटिकमध्ये येतात तुम्हाला सहा पीस, सहाचे सहा कलर असे फ्रेश कलर असतात एकदम.
सहा पीस. फ्रेश कलर येतो. ओके.
आणि कॉटन हे हेवी कॉटन दोनशे अठ्ठेचाळीस.
ही फ्री साईजच येते नाही?
हो, ह्याच्यात दोनशे छत्तीस, दोनशे अठ्ठेचाळीस अशा दोन रेंज आहेत.
दोन रेंज.
हा दोनशे अठ्ठेचाळीस वाला.
हां,
ह्याच्यात तुम्हाला मी एक बाटिक दाखवतो सिंगल, हे दोनशे छत्तीस वाले.
दोनशे छत्तीस रुपये. ह्याच्यामधले कलर हे कलर सहा सहा बाटिकचा सहा सहा
पाचचा सेट आहे. सहा सहाचा सेट आहे.
हे बघा, सहा कलर. एक हा लाईट आणि हा डार्क, असे दोन बाटिकमध्ये प्रिंट आहेत आपल्याकडे.
आणि हा डार्क, दोन्ही शेड.
सगळी व्हरायटी तुम्हाला मी जेवढी दाखवतोय तेवढी दाखवली आहे. बाकी तुम्ही फोटोजवर काम करू शकता, पुढे स्टेटस ठेवा, त्याच्यानंतर ऑर्डर द्या. आणि तुम्हाला व्हरायटी व्हॉट्सअपवर फोटोवर नसन कळत तर तुम्ही आम्हाला व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉलला मी तुम्हाला सगळी व्हरायटी दाखवतो. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी हा ऑप्शन नाही आहे, तर तुम्हाला आधीच पेमेंट करावं लागतं.
अच्छा.
त्यासाठी खात्रीसाठी तुम्ही व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉलला आम्ही तुम्हाला आमचं शॉप दाखवू, सगळी व्हरायटी दाखवू.
हं. हं.
तर तुम्ही शॉपवर व्हिजिटही करा, नाहीतर मेसेजही करा. लवकरात लवकर या, कारण की स्टॉक भरपूर आहे आमच्या दुकानात.
Okay.
Thank you.